ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समिती या दोन्ही संस्थांच्या वतीनं विविध शाखांमधील विद्यार्थ्यांचा इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा गुणगौरव सत्कार सोहळा संपन्न झाला. या विद्यार्थी गुणगौरव समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक संजय मालपाणी हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात सिनेटचे सदस्य आणि महात्मा गांधी विद्यामंदिर विश्वस्त अपूर्व हिरे हे होते. व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर हरीश आडके, विश्वस्त डॉक्टर बी एस जगदाळे, सहसचिव डॉक्टर पंडित नेरे, राजेश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचलन दीप्ती देवरे आणि आभार श्रीराम शिरसाट यांनी मानले. विद्यार्थी गुणगौरव समारंभ आठ जुलैला सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास महाकवी कालिदास कलामंदिर, शालिमार, नाशिक येथे संपन्न झाला. दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांचा यावेळी सन्मान आणि सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी संस्थेच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात करिअरमध्ये कोणते निर्णय घ्यावे, दृष्टिकोन हा सकारात्मक असला पाहिजे आणि आपल्या करिअरची स्वतः निवड करून शोध घ्यावा, असे यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या भाषणातून सांगण्यात आले.
जर यंत्रणा या पुढच्या कालखंडामध्ये येणार असेल तर काही धोके आपल्याला लक्षात यायला लागतात. ते म्हणजे रेडिएशन रेडिओलॉजिस्ट हा जो एक डॉक्टर आहे किंवा अनेक प्रकारचे डॉक्टर्स असतील, त्यामध्ये सर्जन्स असतील, ह्या सगळ्या सर्जरीज असतील किंवा रेडिएशनचे रिपोर्ट लिहिण्याचं काम असेल, हे अत्यंत बिनचूकपणे करण्याचं काम आपण करू शकू. अपूर्वजी, मी एक प्रयोग केला आता की आमच्या शाळांमधल्या मुलांच्या वह्या आणि मुलांचे पेपर तपासणं हे शिक्षकांना लागलेलं एक फार मोठं काम असतं आणि त्यामध्ये अत्यंत क्रिएटिव्ह अशा शिक्षकांची प्रचंड एनर्जी आणि त्यांचा वेळ ते तपासण्यामध्ये वाया जातो. वाया जातो असं म्हणणार नाही, परंतु त्यामध्ये तो लागतो. परंतु एक नवीन सॉफ्टवेअर सापडलं, ते सॉफ्टवेअर मी इम्पोर्ट केलं, त्याच्यासाठी काही पैसे भरले आणि मी माझ्या मुलांनी लिहिलेला पेपर त्या सॉफ्टवेअरवर स्कॅन करून टाकला. हा सॉफ्टवेअरवर स्कॅन करून टाकलेला पेपर पंच्याऐंशी टक्के ॲक्युरसीनं तपासून त्यातले मार्क मिळाले.
त्यांनी जो पेपर इंग्रजीचा लिहिलेला आहे, या इंग्रजीचा पेपर लिहित असताना या वर्गातल्या चाळीस मुलांपैकी तीस मुलांचं व्याकरणातला जो साधा भूतकाळ आहे तो चुकतोय, त्या मुलांना साधा भूतकाळ कळालेला नाही. याचं अनालिसिस जर मला करून मिळालं तर तो जो शिक्षक आहे त्या शिक्षकाला मला हे सांगता येतं की ताई तुमच्या या वर्गातल्या मुलांना साधा भूतकाळ कळालेला नाही, त्यांना परत एकदा शिकवायची आवश्यकता आहे. अशा पद्धतीनं आपल्याला या सॉफ्टवेअर्सच्या मदतीनं अनेक प्रकारची कामं करून मिळणार आहेत. म्हणजे येणाऱ्या कालखंडामध्ये कदाचित असं घडायची शक्यता आता नाकारता येत नाही की विद्यार्थ्यांनी विषयांचं जे ज्ञान आहे ते घरी आमच्या व्हिडिओ पाहून करून घ्यावं, शिक्षक चुकणार नाही, चुकण्याची शक्यताच नाही, कारण सगळं आणि शिक्षकाच्या तोंडून येणारे हे वाक्य आहेत, तो शिक्षक बोललेलाच नाही काही, त्याचे त्याचा फक्त यापूर्वीचा व्हिडिओ दिला गेलाय, त्याला काय आज सांगायचंय ते मटेरियल दिलं गेलंय आणि त्या शिक्षकाचे ओठ हलायला लागले आणि एक ए आय शिक्षक त्या ठिकाणी ज्ञान द्यायला लागला. आता हे सगळं घरी आत्मसात करायचं.
सन्मान्य मुख्याध्यापक, सर्व उपप्राचार्य, आलेल्या सर्व पालक आणि विद्यार्थ्यांचं मी दोघी संस्थांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आजचा दिवस खरं तर हा कार्यक्रम दरवर्षी आम्ही तीन जुलैला आयोजित करतो, पण काही अपरिहार्य कारणास्तव आज आठ तारखेला होत आहे. लोकनेत्यांच्या स्मृतिदिनी असलेल्या ह्या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रथम मी आमच्या संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊसाहेब हिरे आणि आमच्या संस्थेचे संवर्धक लोकनेते व्यंकटराव हिरे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. एकोणीसशे सदोतीस मध्ये निमगाव सारख्या ठिकाणी सुरू केलेल्या ह्या शिक्षण संस्थेची वाटचाल अनेक अंगाने अनेक भूमिकेतून गेल्या ऐंशी वर्षापासून या नाशिक शहर आणि नाशिक शहराच्या बाहेर कर्मवीर भाऊसाहेब हिरेंनी सुरू केलेल्या संस्थेच्या या भव्य, सगळ्यांनी म्हणेल भव्य हा शब्द वापरतो मी, कारण आदिवासी, दीनदलित, ग्रामीण गोरगरिबांना स्वातंत्र्यपूर्व काळात शिक्षणाच्या या संधी उपलब्ध करून देण्याच्या भूमिकेतून पंधराशे व्हॉलेंटरी स्कूल्स एकोणीसशे सदोतीस मध्ये ज्या सुरू झाल्या आणि त्यामार्फत या ग्रामीण भागातल्या शिक्षणाचा आणि सगळ्या स्तरातल्या शैक्षणिक विकासातून सर्वांगीण विकास, पुरोगामी महाराष्ट्र घडवण्यामध्ये कर्मवीर भाऊसाहेब हिरेंचे योगदान खूप मोठं आहे. त्या महाराष्ट्राला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जर मो-, ग्रामीण भागाला मोठं काम करून शिक्षणामधून पुढून देण्याचं काम कर्मवीरांनी जर सुरू केलं नसतं तर आज उत्तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामधल्या अनेक भूमिकेमध्ये आम्ही मागे राहिलो असतो. कुळ कायदा असेल, संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन असेल, या सगळ्या भूमिकेतून एकोणीसशे तेहतीस मध्ये वकिली व्यवसाय जेव्हा वकिली सुरू केली मालेगावमध्ये, तेव्हापासून कर्मवीरांनी या शिक्षणामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे.
तसेच विद्यार्थ्यांना करिअरच्या अनेक संधी प्राप्त होणार आहेत. विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीनिवडी लक्षात ठेवणं, जेणेकरून आपले परफेक्शन त्या गोष्टीसाठी महत्त्वाचे असेल, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी यावेळी सांगितले.
समूहाचे प्रमुख आदरणीय संजयजी, खरं तर मालपाणी साहेबांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. अनेक विषयांना त्यांनी आपल्यासमोर या ठिकाणी किंवा एक प्रॉपर गाईडलाईन जी विद्यार्थ्यांपर्यंत या वयात मिळाली पाहिजे ती आपल्यासमोर मांडलेली आहे. खऱ्या अर्थानं मी आपल्याला एवढंच सांगेन, मी जास्त वेळ घेणार नाही कारण आपल्याला पुढं कार्यक्रमही मोठा आहे. मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगेन की निश्चित आपल्या सगळ्यांसमोर येणाऱ्या संध्या ह्या खूप मोठ्या आहेत. आपण आज दहावी आणि बारावीचे विद्यार्थी आहात, आपण आपल्या पुढच्या करिअरला सुरुवात करताय. खरं तर येणारा काळ हा खूप वेगळा असणार आहे, पण तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसमोर आज सुद्धा एन ई पीच्या माध्यमामधनं खूप वेगळी द्वारं आज उघडी झालेली आहेत. सर जसं म्हणाले की समजा एखाद्या विद्यार्थ्याला गणित कळत नसेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याला एखादी स्पेसिफिक भाषा घ्यायची असेल पण त्याची आवड एखाद्या सायन्सच्या विद्यार्थ्याला संस्कृत आवडत असेल, असेही विषय आजकाल पुढे येत आहेत आणि त्यामुळं एन ई पीच्या माध्यमातून तुम्हाला ही संधी यापुढं उपलब्ध असणार आहे. तुम्ही कुठल्याही महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर तुमचा मेजर कोर्स कुठला असावा आणि मायनर कोर्स कुठला असावा हे तुम्हाला ठरवता येणार आहे. तुम्हाला पाहिजे ते विषय निवडायची संधी या माध्यमामधून तुमच्या सगळ्यांसमोर उपलब्ध आहे. पण ते घेत असताना निश्चित मी आपल्याला एवढंच सांगेन, जे सरांनी सांगितलं त्याच पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये जो विषय आपण निवडणार आहे ना त्याचा कंटाळा आपल्याला नाही आला पाहिजे किंवा तो आपल्याला बोरिंग नाही वाटला पाहिजे. नाहीतर काय आहे की बुवा आज डॉक्टर झालो म्हणजे मग माझी प्रॅक्टिस चालणार आहे, मला बिझनेस टाक म्हणजे बसून राहायचंय, काम करायचंय म्हणून मी डॉक्टर व्हावं, तर आपण कधीच चांगले डॉक्टर होणार नाही. किंवा माझे वडील इंजिनियर आहेत, माझ्या घरामध्ये काय असेल ते समजा वडिलांनी सिव्हिल इंजिनिअरिंग केलंय, त्यांचे त्यांचे कॉन्ट्रॅक्टचे बिझनेस चालू आहे किंवा ते बिल्डिंग कन्स्ट्रक्शन्समध्ये आहेत आणि म्हणून मग मी पण बी सिव्हिलच केलं पाहिजे आणि तीच लाईन पुढे नेलं पाहिजे, पण मला ती लाईन आवडत नाही तर मी कधीच त्याच्यात सक्सेसफुल होणार नाही.
यावेळी संस्थेचे विद्यार्थी गुणगौरव समारंभ सोहळ्यानिमित्त महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समितीचे सर्व शाखेचे प्राचार्य, प्राध्यापक, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.